काय तुम्ही त्यांचं ऐकता. तो म्हणतो का तुम्ही काय घाबरू नका, मी आहे. हां, मी आहे बोलतोच ना. जर तिथे जे अन्याय होत असेल तर मी अन्यायाच्या बाजूनी उभा कधीच राहणार नाही. त्याच्या विरोधात उभा राहून ज्याच्यावर अन्याय होत असेल त्यालाच मदत करणार आहे मी, आणि ती माझी प्रवृत्ती आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार, सत्यमेव जयते. आज व्हिडिओ बनवण्याचा कारण म्हणजे 12 तारखेला पालक सभा लावली होती. पालक सभेचे प्रतिनिधी आणि प्राचार्य, आणि त्या याच्यामध्ये मला एक प्रमुख पाहुणा म्हणून बोललेला होता का बाबा पालकांना थोडासा मार्गदर्शन करण्याकरता तुम्ही यावा म्हणून मला एक त्यांनी पत्र पण दिलेलं. ठीक आहे, गेलो होतो, पण काही लोकांनी ती सभा व्हावी नाही म्हणून त्याकरता प्राचार्याला जाऊन काय दमदाटी केली. अशाच भाषेत आता बोलायला लागेल का तुम्ही उपस्थित राहू नका, कोणी लावायला सांगितली ही मीटिंग, का लावली ती, अमुक अमुक दुनियाभरचा एक केला, तर तुम्ही निघून जा. आता पालकांना बोलवलं आहे, काय पत्रकं पालकांना पण दिलेले होते, पालक प्रतिनिधींना पण दिले होते. ते म्हणतात अशी कॅन्सल करता येणार नाही, या वर्षाची ही लास्टची सभा आहे. तर त्यांना वाटेल तसे बऱ्याचशा काय त्या प्राचार्यांना बोलून, आणि एक प्राचार्यालाच नाही बऱ्याचशा शिक्षकांना सुद्धा बोलतात. प्राचार्यांना तर कम्प्लिटली डोळ्यावरतीच पकडलेलं आहे. तर हे असे कारस्थान चालू असताना तिथेशी एक म्हणतो रंगनाथ काठोळे म्हणून का तो बाळू जगे कोण लागून गेला आहे, काय तुम्ही त्यांचं ऐकता. तो म्हणतो का तुम्ही काय घाबरू नका, मी आहे. हां, मी आहे बोलतोच ना. जर तिथे जे अन्याय होत असेल तर मी अन्यायाच्या बाजूनी उभा कधीच राहणार नाही. त्याच्या विरोधात उभा राहून ज्याच्यावर अन्याय होत असेल त्यालाच मदत करणार आहे मी, आणि ती माझी प्रवृत्ती आहे. काय हे असं नाही का याच्या मागे राहा त्याच्या मागे राहा, इकडे शेपूट आलो तिकडं बाकीच्या गोष्टी करत बसायचा, ती माझी प्रवृत्ती नाही आणि मला ते जमत पण नाही. दुसरा काही धंद्यांच्या बाबतीत पण बोलला गेला त्याच्यामध्ये, तर धंदा त्याला काय माहिती आहे, त्याला सगळं माहिती आहे, पण येडगावशी पेडगावला जा असा मी सांगतो तुम्हाला, ते शंकर वाळू जी काळे आपल्याच इथले एक व्यापारी आहेत, आज कांदा बटाट्याचा व्यापार करतात, भाजीपाल्याचा व्यापार करतात. तर तुम्ही कोणीही जाऊन त्यांना विचारा का मी त्यावेळेला 50 वर्षाची अगोदरची गोष्ट ही, तो पण सांगेल तुम्हाला. तर त्यावेळेला मी त्याचा कलिंगड असा डोक्यावरती घेऊन, त्यावेळेला आपल्या इकडे ते बलुची इराणी लोक म्हणतात ते येऊन रेल्वेच्या कडेला त्यांचे तंबू असायचे त्या रेल्वे क्वार्टरच्या चाळीमध्ये. त्यावेळेला ट्रेन पण कमी असल्यामुळे मग ट्रेन लोकलच्या याच्यामध्ये पण प्लॅटफॉर्मला पण मी ते कलिंगड विकायचो काय, आणि कमिशनवरती विकत होतो. 1 रुपयाचा कमिशन, 1 रुपयाचा जर कलिंगड विकला तर मला तो 3 पैसे देत होता, आणि सफेद जर कलिंगड विकला 1 रुपयाचा तर तो मला 1 आणा देत होता. असं करून मी आपलं आपलं एक, आणि मला काय लाज नव्हती वाटत, आज पण मला कसल्या धंद्याची लाज नाही वाटत. मग आस्ते आस्ते करून मी ते कमिशनच्या नंतर मी स्वतः खरेदी करायला लागलो शेतकऱ्यांकडनं, कलिंगड स्वतः विकत गेलो, सगळा वाढतच गेला आहे. मी असं याच्यासारखा हरामीचा काल कोणाचा खाल्ला नाही. यांनी काय धंदे केलेले आहेत, यांनी हेच धंदे केले आहेत. आपसा आपसामध्ये भांडणं लावून द्यायची, मग तिथे जर मध्यस्थी करायची, मग मला काय देतो बोल, मग मला अमुक रेटने दे, किंवा मला एवढा माझ्या हिस्साला तू दे, गाला दे का 2 गाला दे का फ्लॅट दे, असे करून यांनी ते घेतलं ना. आज ते भाड्याने म्हणजे आपलं ते इकडे नाही का म्हणतात आपला कोल्हापूर साईडला भाड भाडे भाड दे भाड दे भाड्या दे भाड्या दे नाही का म्हणतात ते तिकडे, तर तशाप्रमाणे हे यांचा सगळा चालते. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या सोनारांच्या बाबतीत पण, त्या पुंडलिक देसलेच्या बाबतीत पण, काही त्या काटोळ्यांच्या पण बाबतीत बऱ्याचशा यांनी काय असे तोडपाण्या करायच्या ना व्हायच्या. मागे 26 जानेवारीला उपोषणाला बसायचा होता, अगोदर सेटिंग केली, निसर्गाला बसले 25 तारखेला, निसर्गाला बसून ना मग तिथे काय झाला का, मग आता मी बोललोय तर खरा, बोर्ड लागलाय सगळा काय लागाय, मग माझा कमीपणा होईल, तर कमीपणा होईल तर मग बाबा बस थोडा वेळ बसला. मग त्या भाऊसाहेबांची काय सेटलमेंट केली, झाली काय सेटलमेंट, थोडा वेळ बसला, बाकीचा लगेच ते मोडून टाकला तो उपोषण. हे असे धंदे करून या लोकांनी ते बाकीच्या गोष्टी करायच्या. न मी कोण लागून गेलाय, अरे तुम्हाला विचारतो कोण, कोण विचारतो, माझा म्हणणं आहे कोण विचारतो. मागे ज्या वेळेला 8 जानेवारी 2023ला झाली ना आपली निवड झाली ना, काय मी इलेक्शन नाही बोलत, सुरळीत भाषेत निवड झाली, त्यावेळेला 50 लोक तुम्ही जे म्हणता तिथे जाऊन त्या कांबळे मॅडमला माझं नाव सांग, कोण लागला रे तू, लागलाय कोण, कोण आहे, असे चिक्कार तुझ्यासारखे मी बघितले 56 रस्त्याला पण लावल्यात आजच्या परत आजच्या डेट परत, कोण आहेस तू, का तू तिथेशी जाऊन सांगतोस का आम्ही 50 लोक? अरे त्या 8 जानेवारी 2023ला तुम्हाला लोकांनी दाखवून दिला, फक्त 17 लोक होती तुमच्या बाजूला 50 पैकी, तेव्हा तुम्हाला तिथनं तुम्ही सटकले त्यावेळेला. आणि तुम्ही म्हणता का मी त्या आता जनरल सभेमध्ये निघून गेलो. मी तो जो म्हणतो ना का काही हे करायचं आहे वातावरणाचा, वातावरण हे करायचं आहे, अरे वातावरण तू काय वातावरणाच्या बाबतीत आम्ही विचार करतो, का विचार करतो त्याचा वातावरणाचा, ते मंदिर आहे माझ्या मनात ते मंदिर आहे, देऊळ आहे ते, तिथे काय नको म्हणून. आणि उठून आलो जेव्हा पिवाचा तू काढतो तिथशी आणि पैशाचा काढतो, अरे पैसे आमचे घामाचे आहेत, घामाचे, कष्टाचे आहेत, हे बघ कष्टाचे काय, हे असे तुझ्यासारखे हरामाचे खाऊन ज्याच्या त्याच्या तोडपाण्या करून.
याचा ते त्यांच्या समाज हॉल थांबून ठेवला आहे त्या बोऱ्यांचा. तिथेशी ते काबा बिडवी अण्णा एक तिथेशी जो गाला देणार आहे, मशिदीचं नाव केलं. अरे मशीद असती तर तो तिथेशी त्या बाळू बिडवीला, त्याच्या मुलाला बाळू बिडवीला, त्याच्या मिसेसला गाला दिलाच नसता. त्यांचा समाज हॉल आहे म्हणून त्यांनी खाली त्यांना देण्याचा. आता मरीत पण ते माझ्याकडे आले होते पेपर घेऊन, तर बघा ना दादा काहीतरी करा ना, आता तुम्ही ग्रामपंचायतमध्ये आहे. म्हणून ग्रामपंचायतमध्ये आहे गोष्ट खरी आहे, पण ह्या लोकांनी अडवून ठेवलं आहे मशीद म्हणून. मशीद नाही आहे त्यांची तिथेशी, ते समाज हॉल आहे, पण काड्या घालायच्या न मग पुन्हा बाकीच्या गोष्टींच्या हे करायचा. आणि कर तू, तुला काय करायचं रे, पण माझ्या नादाला लागायचं नाही. तांडू पांडू आहे, तुला तिथेशी वातावरणाची निर्मिती शांत ठेवायची होती त्या जनरल. अरे तुम्ही सुपाऱ्या घेतल्या, सुपाऱ्या खाल्ल्या, सगळा काय तुम्ही धंदे करता आणि तुम्ही काय मला शिकवता का? मला ठरवून आलेले सगळे. अरे तुम्ही सगळे भ्रष्टाचारी लोक तिथे जे एक एक मागच्या दाराने यायला लागले. हां, मागे सोसायटीला चालला होता मला कॉप करून घ्या, तर त्या विलास पाटलांनी बाकी दत्ता बित्तांनी यांनी ते नाही तुला केला. मग आता शाळेमध्ये काहीतरी चाललंय, मला कॉप करून घ्या. अरे कशाला? तुझी नीती साफ आहे का? तुझी ध्यानच साफ आहे? नीती ध्यानात साफ असली तर तशा क्षेत्रात जावं त्यांनी. ते मंदिर आहे, पुन्हा सांगतो, मंदिर आहे, देऊळ आहे, ते तुमच्या ध्यानती काय? हां, माझा झाला पाहिजे, माझाच केला पाहिजे. हे असं करून तर ते तिथं काय वाटोळा नाही करायचा, ते शाळेचा वाटोळा करायचा नाही. मी जोपर्यंत जिवंत आहे, मी भले राजीनामा देईल, सगळा काय करेल, पण जोपर्यंत जिवंत आहे तिथेशी काय नुकसानी झालेली वाट मला बघवणार नाही. काय आणि कशासाठी तुम्ही पुन्हा ते काहीतरी मीटिंग घेतली त्या 9 शिक्षकांची, थोडे थोडे पैसे भरा. अरे थोडे थोडे लागले तर तुम्ही द्या त्यांना. जेव्हा 20% होते ना, 80% द्या तुम्ही. जेव्हा 40% झाल्यात त्यांना, आता 40% झाल्यात ना, द्या 60% तुम्ही. सरकार देतो 40%, द्या 60%. फालतूकमध्ये ज्या शिक्षकांना अरेंजमेंट करायची काय मालक आहेत का तुम्ही तिथले? मालक आहेत काय? काय नेऊन दिला हो तिथे? काय जमलाय नेऊन? काय देऊन चुकले आहेत तिथे? वाटायला पाहिजे काहीतरी तिथे की काय चला आपण थोडे दिवसाचा करता असतो, 3च वर्षापुरता असतो. हे पहा आता मागे चंद्रकांत आरमाळेने 1 वर्षाकरता ठरला होता, झाला बाजूला. पुन्हा पवार जसा ठरलेला असतो तसा त्यावेळेला पण का नाही होणार? अरे काय नाही होणार, झाला ना शेवटी. हां, का होणार नाही? कोणी कोर्टात जाईल, कोर्टात जायला रस्ते कोण दाखवतो? कोण रस्ते दाखवतो कोर्टात जायसाठी? काटेरी खुर्ची आहे, कोण ठरवतो काटेरी खुर्ची आहे? हां, आणि संस्थेला जर गेली, संस्थेला कोण पाठवणार आहे कोर्टात किंवा कुठं तुम्हाला पाठवायची आहे? कुठले संस्थेचा ठराव घेऊन काय चांगला करणार आहेत का तुम्ही? कोणाचा चांगला करणार आहेत? त्या प्राचार्याचा?
चांगला करण्यासाठी करणार आहेत का? का बाबा मग तो राष्ट्रपती सुद्धा बोलतात ते खोडू नाही शकणार, संस्थेने पाठवलेले. अरे काय ध्यानच आहे आपली, ध्यानच आहे, प्रवृत्ती आहे, याला ध्यानच प्रवृत्ती म्हणतात का? अरे चांगले लोकात विचार आणा, चांगला काय करा, बघा लोक काय करतात, तुम्हाला उदो उदो करतात का नाही. नाही, हे अशी प्रवृत्ती असल्याच्या नंतर तुमच्या तोंडावर कोणी नाही बोलणार, पाठीमागे लोक बोलतात काय. आणि तुम्ही काही लोक तुमच्यामध्ये चांगले आहेत, तर मग त्या चांगल्या लोकांना पण या बाकीच्या भरकटलेल्या लोकांच्या बरोबर, भ्रष्टाचारी लोकांच्या बरोबर असल्यामुळे त्यांचाही नाव खराब होतो. त्यांनी पण थोडासा त्याच्यामध्ये हे घेतला पाहिजे, त्यांनी पण त्याच्यामध्ये शिक्षण घेतला पाहिजे ना, शिकला पाहिजे ना तो पण. बाबा हे यांच्याबरोबर राहून आपला पण नाव खराब होतो, आपली पण बदनामी होते. स्वतःला काय ठरवायला नको. आज ते सातवी अण्णाची, सातवी साहेबाच बोलतो, अण्णा नाही बोलत. चांगला माणूस आहे, सच्चा माणूस आहे. मी सांगतो जे आहे ते सांगतो. मी ज्या वेळेला सेक्रेटरी होतो त्यावेळेला तो चेअरमन होता. पैसा भ्रष्टाचार नाही त्यांनी केला ना, आज पण भ्रष्टाचार नाही. काय सच्चा माणूस आहे, भले फाटका आहे तो, फाटका आहे, परिस्थितीने काय असेल ते असेल त्याच्यात तो कोणाकडे हात पसरायला जाईत नाही आणि प्रवृत्ती नाही, स्वार्थी प्रवृत्ती नाही त्याच्याकडे. आणि त्याला पण समजायला पाहिजे का आपण कोणाच्या बरोबर आहोत म्हणून. त्याचा पण नाव खराब होतो. माझ्याबरोबर होता, मला आज पण आठवते, मला आठवण पण येते कधी कधी त्याची आठवण येते का झालं हे कुठं बाकीचे लोक भरकटत चालल्यात म्हणून, आणि त्यांच्यामध्ये ह्यो सातवी साहेब पण भरकटत चाललाय. काय मी पुन्हा त्याला लागलं तर हात जोडून विनंती करतो, मी सांगत नाही का तू त्यांच्याशी भांडून ना तू बाजूला हो म्हणून, फक्त वागाचा कसा त्यांच्याबरोबर कसा राहायचा, कुठल्या गोष्टीला आपण पाठिंबा द्यायचा, कुठल्या गोष्टीला नाही द्यायचा. अण्णा तू हुशार आहेस, सातवी साहेब हुशार आहेस तू. काय काही लोक तर वाट बघतात तुझी आणि तुझा पुढं ढाल करून आणि मग हे बाकीच्या काही गोष्टी घडवतात. आता त्या दिवशी त्याची बोलले गेले त्या प्राचार्याला, हुशार लोक होती, हुशार लोक कोण होती तर तो देवेंद्रचं नाव घेतला. जा देवेंद्रला विचारावं कोणी पण, ज्या वेळेला चंदूचं नाव नव्हता, चंदू नव्हता अगोदर, त्यावेळेला देवेंद्रला पहिले बाळू जगेने विचारला. मला पण माहिती आहे देवेंद्र हुशार आहे म्हणून देवेंद्रला विचारला, देवेंद्र तू होतो का सेक्रेटरी म्हणून. त्यावेळेला चंदूचं नाव नव्हता, विषय पण नव्हता. पुन्हा जगदीशला सुद्धा बोललो होतो काही गोष्टी, बोलतो अडचणीत तू तर अडचणीत नाही येणार, विचारा जगदीशला पण. तो मला बोलला तू तर अडचणीत नाही येणार, तुला तर त्रास नाही होणार. मी बोललो थांब मग तुला मी नंतर विचार करून सांगतो. त्याला ते भोईर साहेब वारले, त्यांची राखाडी शांत नाही झाली, ती गरमच होती, ती राखाडी शांत नाही झाली, गरम होती. तर ते एक जण कोण बोलते का मला कॉप करून घ्या, चेअरमनला सांगते, त्याला दुसरा कोणी तिथेही टपलेलाच राहिलेला. अरे तुला सोसायटीला ह्या सेक्रेटरीला जर नाही लढवता येत, नाही भांडता येत, नाही आपल्या मागे लोक नाहीत, तर त्या दुसरा कोणाला तरी आश्वासन दिला का तुला कॉप करून घेतो. अरे कोणाला कॉप करून घेतो, भ्रष्टाचारी माणसं तिथं.
मला नाही जमणार भ्रष्टाचारी माणसं तिथं घेतलेली, तिथं स्वच्छच माणसं मी निवडली होती. तुझा पण काय सेक्रेटरीचा पण काय होता, काही नव्हता. नॅरेटिव्ह चालवला अण्णाला पण, सातवी साहेबांना पण घेऊन नॅरेटिव्ह चालवला. हा चालणार नाही, कोण म्हणतो चालणार नाही? तू जर म्हणायला लागला मग मी म्हणणार, मग तो म्हणणार, हा म्हणणार. नॅरेटिव्ह करून ना मग चंदूला बाजूला करायला लावायचा होता का तेव्हा? चंदू हा नंतर झालाय, पहिले तोच होता. तरीसुद्धा चंदूच्या विरोधात नॅरेटिव्ह चालवल्याच्या नंतर सुद्धा मी अविनाशला विचारा, अविनाश शेलारला, अशोक पाटलाच्या मुलाला, का काय रे तू होतो का? तो बिचारा भाऊ विषय गेला गेला बिचारा तो. काय सगळ्यांसाठी. आणि लोक म्हणतात ना तो कोण ठरवणार आहे, अरे मी ठरवतो, म्हणूनच मी ज्यांना बसवतो आणि ज्यांना पाडायचा त्यांना बाळू जगेच पाडतो, मीच पाडतो. तुम्हाला समजायला पाहिजे प्रत्येक वेळेला तुम्ही जेव्हा एक वेळा जे निवडून आल्यात 2006 साली एंडला, तर ते पण खोटा नाटा पत्रक काढून काय मी कुठे तिकडे राजस्थानला गेलतो दिव्य झेंडा लावायला, हाय मी झेंडा लावायलाच गेलतो ना. आव्हाड सर होते, SK नाना होता, BB Jadhav sir होते, असे आम्ही लोक गेलो होतो. खर्च सगळा मी केला होता खिशातून, संस्थेच्या खर्चाने नव्हतो गेलो. ते आणला तेव्हा तो मार्बल लावला गेला ना. बोर्ड कोणाचा लागलाय? अण्णा हजारेचा. अण्णा हजारेचा सांगावा यांनी, माळा त्यांच्या गळ्यात शपथ घेऊन सांगावी मंदिरात येऊन का अण्णा हजारे बोलले होते का आम्ही येऊ म्हणून. अण्णा हजारेंनी त्यांना त्यांच्या घरी गेल्याच्या नंतर सांगितलं होतं मला यायला जमणार नाही, तरी इकडेची बोर्ड पाट्या, ग्रेनाइटची पाटी, काय काय मोठा ते कार्ड छापले आणि तुम्हाला सांगितलं नाही येणार, नाही येणार, तरी पण बोर्ड पाट्या कशासाठी करायला पाहिजे होत्या? हां, लोक जमा करायला. आणि आता त्या दिवशी या पालक सभेच्या लोकांनी, प्रतिनिधींनी पालकांना बोलवले होते, त्यांना फोन करून सांगता, कोण कुठेही घरी जाऊन सांगतो, कोण रस्त्यावरती उभा राहून सांगतो का येऊ नका म्हणून. मी बोलवले नव्हते त्या दिवशी तुमच्या मीटिंगमध्ये, पण त्या फोटो काढायला सांगता काय रिकाम्या खुर्च्यांच्या? अरे फोटो काढा तुम्ही, मी जेव्हा बोलाल ना पालकांना त्या दिवशी खुर्च्या रिकाम्या नाही, खुर्च्या बसायला मिळणार नाही, स्टँडिंगमध्ये उभा राहायला लागेल पालकांना. तो बाळू जगे बोलतो ते करून दाखवतो, तुम्ही फक्त चॅलेंज करा का दाखव म्हणून तू सभा घेऊन. जागा बसायला खुर्ची मिळणार नाही, सगळ्या खुर्च्या भरलेल्या असतील आणि स्टँडिंगमध्ये लोकांना उभा राहायला लागेल. माझा शब्द आहे तो, काय बाळू जगेचा शब्द आंडू पांडू नाही मी काय. आणि तुम्ही ठरवून करता, मी ठरवून नाही करणार. असाच ह्या माध्यमातून मी चॅलेंज करील पालकांना सुद्धा. तुम्ही काय समजता? अरे वा, लोकांच्या चौकण्या करायच्या आणि मग कोणाचे धंदे काय चालल्यात, काय करतो ते, अरे स्वतःचा बघा काय आपण काय केलं आहे. आज आपण ते याच्या भाषेत भाडेच घेतो ना आपण.
कोल्हापूरची भाषा तशीच आहे ती, भाडे घेणार. मी नाही कुठले भाडे घेत ना, कोणाच्या तोडपाण्या केल्या. एक पण माणूस उभा करून दाखवावा, एक पण तर कोणाच्या हरामाचे खाल्ल्यात किंवा काय ते एक बी काय दाखवा, नाही तर तुमची अशी लाईन दाखवतो काय काय कोणी कोणी काय काय धंदे केल्यात ते. हां, ह्यो सूर्या रोटे शहाणपणा सांगतो ती तशी तुला बसवलंय, मी बसवलंय म्हणतो तू आयला म्हणजे तुला मंत्री मी बोलतो, सगळ्यांना माहिती आहे, जवळजवळ आपल्या ग्रुपमधल्या 100% लोकांना माहिती आहे तुला मी मंत्री म्हणून हाका मारतो, ते फुकट नाही हाका मारत. तर तू कुठला त्या केंद्रीय मंत्री असेल, शिक्षण मंत्री, तू बसवले ना त्या कांबळे मॅडमला 5 वर्षाकरता. कोणी बसवला बोलतो, कोणी बसवले तुला 5 वर्षाकरता? अरे काय दमदाटी त्या बिचारी भगिनीवरती. हां, तिला दमदाटी करून विचारतो ना, सांगतो मी बसवले मी. हां, तू मंत्री आहे ना, केंद्रीय मंत्री, शिक्षण मंत्री तूच आहे का? तूच तर सगळा करतो आणि बाकी पण काही लोक आहेत बाकी हे करणारे. का मागे कशासाठी काय? आता मी एवढे दिवस काय बोलत नव्हतो, मी तर आता त्या कांबळे मॅडमला सांगाल तुझा रूप थोडासा बदली कर, महाकालीचा रूप घे, कालिकाचा अवतार घे, त्यांना दाखव तुझा पण काय आहे ते. मी राहील तुझ्या पाठीशी. तुम्ही म्हणता ना मी पाठीशी राहतो, काय पाठीशी, तो कोण आहे काय? आत्ता मी सांगतो, आता आजपासून ह्या क्षणापासून मी आहे पाठीशी, तुम्ही जा फक्त तिच्या वाटे, मला पण काय करायचं ते मी पण करून दाखवतो. अरे वा, एखादा गरीब असला म्हणून काय त्याच्या मागे लागायचा आणि त्याच्यावरती अन्याय करत सुटायचा. अन्याय कोणावरती सहन झाला मी सहन करणार नाही, कोणावरती अन्याय झालेला अजिबात नाही सहन करणार. मग तो फकीर असो का कोणी बादशाचा पोरे असो. अरे वा, चांगली गोष्ट करता तुम्ही. आणि सांगता पुन्हा का मी कोण? अरे मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना, पुन्हा पुन्हा कशाला बोलायला लावता ते? अरे ग्रामपंचायतमध्ये आपट आपट आपटली, काय झाला झाला काय, किती मतं पडली, काय तिथे पण सेटिंग केल्या, काय काय केल्या, शेवटी पदरात काय पडला? फक्त बाळू जगे नको. अरे सत्य आहे माझ्याकडे, सच्चाई आहे. लोकांनी बरोबर मला तिथे पाठवला. जसा शाळेत म्हणतोस तू ना शाळेत खाऊन देणार ना खाणार, तसं ग्रामपंचायतमध्ये टोमणे टोपले मारतोस तू. हां, टोमणे मारतोस, जे कोणी काय नेते मंडळी मारतो त्याप्रमाणे वागतोस. अरे तुला कवडीची किंमत नाही, तुला इथे तिथे शेपूट हलवत जायला लागते. काय आम्हाला, आम्ही तरी स्वाभिमानाने जातो, लोक आम्हाला स्वाभिमानाने पाठवतात. मग शाळा असेल, सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, कुठे जिथे जायचं असेल तिथे.
स्वाभिमानाने लोक पाठवतात, पाठवलं आहे पण लोकांनी, आणि मी तिथेशी काय कोणाचा घेऊन खाल्लेला नाही. जे काय जिथं पाठवतात तिथंशी त्या लोकांच्या त्या जनतेसाठीच काय करायचं असेल ते करेल. शेतकऱ्यांच्यासाठी काय करायचं असेल तिथं शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे, जे काय करायचं असेल ते. आणि आपण जातात फक्त ओरबटाला ओरबटाला जातो, बाकी काय धंदे. हां, पगार वाढवा, अमका करा, माझ्या पोराला घ्या, माझ्या पोरीला घ्या, माझ्या अमक्याला घ्या, धमक्याला घ्या, काय काय चिक्का आहे काढण्यासारखा खूप सारा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये काढेल. आता इथेच थांबतो. जय हिंद, सत्यमेव जयते. मी खरा बोलतो, पुन्हा तुम्हाला सांगतो, खराच बोलतोय मी, खराच बोलेल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.